स्वागत आहे सर्वांचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. आज आपण उपवासासाठी क्रिस्पी कुरकुरीत शाबूचे रोल करतोय. तर बऱ्याच वेळेस असं होतं की शाबूची खिचडी खायची कंटाळा येतो, तेव्हा तुम्ही कमी साहित्यात कमी वेळेत असे हे शाबूचे रोल बनवू शकतात. आणि हे पहा किती क्रिस्पी बनलेले आहेत. तर तुम्ही याचा आवाज ऐकलाच आहे. तर आता श्रावणातले सोमवारसुद्धा चालू आहेत किंवा अधेमध्ये उपवाससुद्धा असतात, त्यावेळेस तुम्ही झटपट असा क्रिस्पी कुरकुरीत पदार्थ बनवू शकतात. तर आता आपण लगेचच बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर मी शाबू रात्रीच भिजत टाकला होता. तर एक वाटी शाबू स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये शाबू भिजवून वरती अगदी थोडंसं पाणी राहील एवढंच पाणी टाकायचं आणि रात्रभर हा शाबू भिजवून घ्यायचा. तर शाबू चांगला भिजलेला आहे, मऊसूद मोकळा सुटसुटीत असा हा शाबू भिजलेला आहे. तर याच्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाण्यांचा कूटसुद्धा लागणार आहे. तर मला शेंगदाण्यांचा कूट बनवून ठेवायचा होता, त्यामुळे मी जास्त शेंगदाणे भाजून घेतले. तर एक वाटी शेंगदाण्याचा कूट आपल्याला लागणार आहे, छोटी एक वाटी. तर मी पुढे सांगेनच. तर शेंगदाणे ना भाजताना मीडियम गॅसवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे ना कूट आबडधोबड वाटायचा आणि खमंग असा कूट तयार होतो, खाताना खूप छान लागतो. शेंगदाण्याचे कण जेव्हा दाताखाली येतात ना त्यावेळेस. तर आता हे मिक्सरमध्ये मी जाडसर कुटून घेतलेलं आहे. तर हे पहा अशा पद्धतीचं हे शेंगदाण्याचं जाडसर आपल्याला भरड असं करून घ्यायची आहे. तर शेंगदाणे एकदम बारीक करायचे नाहीत, जाडसरच ठेवायचे आहेत. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मला नंतर शाबूची खिचडीसुद्धा बनवायची, त्यासाठी मी थोड्या जास्तच मिरच्या एकदम बारीक करून घेणार आहे. तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी 5 ते 6 मिरच्या बारीक करून घेते. बारीक म्हणजे मिरच्यासुद्धा जाडसर ठेवायचे. हे पहा अशा पद्धतीने मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून या मिरच्या आपण आबडधोबड अशा वाटून घेतलेत. तर सगळ्यात अगोदर आपण शाबू एका बाउलमध्ये सर्व काढून घेऊया. त्यामध्ये मिरची टाकून घेऊया. तर जी जाडसर आपण मिरची वाटून घेतली ती टाकून घ्यायची. तर एक चमचा एवढी मी टाकून घेतली. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतला आहे तो टाकायचा आहे. तर इथे मी 2 चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, 2 आणि वरती थोडं लागेल तसं आपण कमी जास्त करू शकतात. तर सगळ्यात अगोदर मी 2.5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याच्यामध्ये आता 2 बटाटे किसून टाकायचे आहेत. तर शाबू किती घेतला आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. तर मी ते एक वाटी शाबू घेतलेला आहे, त्यासाठी मी 2 बटाटे वापरलेत. आणि बटाटा शिजवून साल काढून थंड होऊ द्यायचा आणि मगच किसून टाकायचा, नाहीतर खूप ओलसर तो बटाटा होतो. आणि छोटे एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली. आता याच्यामध्ये बरेच जण जिरे टाकतात, काळी मिरी पूड टाकतात. तर तुमच्याकडे जे जे उपवासाला चालतं ते टाकू शकता, जे चालत नाही ते नाही टाकायचं. आणखीन कोथिंबीरसुद्धा टाकतात. तर तुम्हाला जे आवडतं, जे तुम्ही उपवासाला खातात ते ते जिन्नस याच्यामध्ये टाकू शकतात. आता आपण हे सर्व हाताने मिक्स करून घेऊयात. तर हे पहा एकदम परफेक्टच आपलं मिश्रण बनलेलं आहे. तर याच्यामध्ये बटाटा आपण व्यवस्थित टाकलेला आहे आणि असं याचं बाइंडिंग होतं हे पहा.
तर असं हे मिश्रण बनायला हवं. तुम्हाला जर खूप कोरडं वाटत असेल तर त्याच्यामध्ये शिजवलेला बटाटा टाका. शेंगदाण्याचा कूट कमी वाटत असेल तर आणखीन एक हात चमचा टाकू शकतात. हाताला तेल लावून घ्यायचं आणि मीडियम आकाराचे याचे रोल बनवायचे किंवा तुम्ही असे गोल याला वड्यासारखं सुद्धा बनवू शकतात. शाबूचे वडे बनवतो तसं सुद्धा चपटे असे वडे बनवू शकतात. सेम वडे बनवतो तसंच आहे, एवढंच की आपण याला रोलचा आकार देणार आहोत. म्हणजे व्यवस्थित ते पटकन तळले जातात आणि पटापट होतात. वडे तळण्यापेक्षा हे रोल पटकन तळून होतात आणि वेळही खूप कमी लागतो. तर वडे आपण नेहमीच बनवत असतो, त्यामुळे काहीतरी एक वेगळा ट्विस्ट याला देऊन मी हे शाबूचे रोल बनवलेत. तर तुम्ही वडे बनवू शकतात किंवा असे रोल बनवू शकतात आणि पटापट होतात, बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने हाताला तेल लावून आपण याचे रोल बनवून घेऊयात आणि लगेचच बनले जातात, याला अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर हे पहा, आणि हे रोल थोडेसे तिखट बनवायचे, दह्यासोबत खूप छान लागतात. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. तर आपण रोल बनवतोय त्यामुळे मिश्रण थोडंसंच घ्यायचं आणि त्याला रोलचा आकार असा देऊन घ्यायचा. वडे बनवण्यासाठी जरा जास्त मिश्रण घ्यायचं आणि मिडियम आकाराचे वडे बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीचे बाकीचे सुद्धा आपण सर्व रोल बनवून घेणार आहोत. तर मी आता एवढे रोल बनवून घेतले, तर हे अगोदर तळून घेऊया. तर तेल गरम करण्यासाठी ठेवले, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तर छोटासा याच्यामध्ये मी एक गोळा शाबूचा टाकून पाहिला तर मस्त याला बबल्स येतात. तर तेल असंच तापवून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालेलं असेल तर वडा असो किंवा मग रोल असो फुटत नाहीत. तेल जर चांगलं गरम नसेल आणि तुम्ही त्याच्यामध्ये वडे टाकले तर ते फुटले जातात. बरेच वेळेस असं होतं की वडे तळताना ते फुटतात. तर तेल चांगलं तापलेलं नसतं त्यामुळेच ते वडे फुटले जातात. तर आता आपण याच्यामध्ये एक एक करून रोल तळून घेऊया. तर मी याच्यामध्ये अगोदर 3 रोल टाकून घेतलेत. आता सर्व बाजूंनी एकसारख्या रंगावरती क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊया. आणि हे रोल आपण पातळ केल्यामुळे पटकन तळले जातात. आणि तेलात टाकले की याला व्यवस्थित कोटिंग होऊ द्यायची आणि नंतर झाऱ्याने हे सर्व बाजूने एकसारखे तळून घ्यायचे. तर आत्ता तेलामध्ये टाकल्यानंतर हे जरी चिकटलेले वाटले असले तरी जसजसं हे तळत जातील तसतसं हे वेगळे होतात, व्यवस्थित तळले जातात आणि एकसारख्या रंगावर तळून घ्यायचे, म्हणजे चांगले क्रिस्पी बनतात आणि खायलासुद्धा भारी लागतात. रंगही खूप छान येतो. तर थोड्या वेळाने मी याला पलटी करून घेतले आणि आता अलटी पलटी करून व्यवस्थित हे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी याला रंग येतोय. हळूहळू याचा रंग चेंज होत चाललाय. तर आणखीन थोड्या वेळ आपण तळून घेऊया आणि झाऱ्याने अधूनमधून याला असं हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा रंग येईल.
तर आता आपले इथे हे रोल चांगले तळले गेलेत आणि रंग चांगला आला आहे आणि क्रिस्पीसुद्धा बनलेत. तर छान हे तळून झालेत. आता आपण तेल निथळून हे रोल काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी हे दिसत आहेत, रंगसुद्धा खूप सुरेख आला आहे. तर असेच हे आपण रोल बाकीचेसुद्धा तळून घेणार आहोत. हे पहा, आहेत की नाही एकदम भारी. तर बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व मी असेच तळून घेणार आहे. तर जे आत्ता बनवलेले त्यातलेच राहिलेले हे मी तेलामध्ये टाकून घेते आणि सेम अशाच पद्धतीने हे रोलसुद्धा तळून घेते. तर तुम्हीसुद्धा अधेमध्ये खाण्यासाठी किंवा उपवासाला असे हे कुरकुरीत शाबूचे रोल बनवून पहा आणि तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाकीचे सुद्धा राहिलेले रोल सेम अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या नक्की लक्षात ठेवून जर बनवले तर अगदी व्यवस्थित हे रोल बनले जातात, अजिबात फुटत नाही तेलामध्ये आणि चांगले क्रिस्पी बनतात. तर नक्की एकदा करून पहा. तर आता हे रोलसुद्धा मी पलटी करून घेतलेत आणि यालासुद्धा खरपूस रंग येईपर्यंत चांगले तळून घेणार आहे. तर राहिलेलेसुद्धा सेम असेच आपण बनवून घ्यायचे. तुम्हाला जर खाण्यासाठी वेळ असेल तर अगोदर हे मिश्रण बनवून ठेवा आणि ज्यावेळेस खायचे त्यावेळेस गरमागरम असे तळून घ्या आणि दह्यासोबत किंवा कोणत्याही हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर झटपट आपले हे रोल बनवून तयार आहेत. तर दिसत आहेत ना एकदम भारी आणि कलर किती भारी आला आहे पहा, एकदम खरपूस तळलेले आहेत. तर सर्व रोल मी असेच तळून घेणार आहे आणि याच्यासोबत मस्त मी मिरच्या तळून घेतलेल्या आहेत मीठ टाकून. तर झटपट आपले क्रिस्पी कुरकुरीत शाबूचे रोल तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्हाला दोन्हीही पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.